नमस्कार, मी सागर, Vari Ranvatechi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खेकड्यापासून तयार केलेल्या आयुर्वेदिक तेलाची रेसिपी बघणार आहोत. या तेलाचा उपयोग शरीरावर कोणत्याही भागात जखम झाली असेल, मुकामार लागला असेल, डॉक्टरांच्या औषधाने जखम बरी होत नसेल, तिथे हे तेल जखम बरी करण्यास मदत करते. तर लालाच्या घरात जातोय, आमच्या घरी काही करीत नाही. अरे लाला, अरे झाला का नाही? काय जणे आहे, बरी आहे का?
काय बरी रे बाबा.
झाला का नाश्ता पाणी झाला?
हो.
अरे आवरला का नाही? आवरला, टाइम होऊन गेला. हे कुठं राहते असा? आवर पटापट घे मोडून चल.
तुम्ही जाऊन राहिले.
तर सगळ्यात आधी खेकडा मोडून घेतोय. तर मोडायचं काम लाला काही तर आपल्याला काही जमत नाही.
मला
एका बाजूला असं जोर द्यायचा आणि खाली दाब, खालच्या बाजूला दाबायचा, बरोबर शिंगडा दाबत आहे, मोडून जातो लगेच जागेवर शिंगडा. हां, त्या इकडं टोपामध्ये आता सगळ्या मोडून घेतल्यात, आता उपदून घ्यायचेत. इकडं उपदून घ्यायचं काम चालेल. लाल खेकडा काय उपदा ना, उभारले उभारले. हां, त्याच्यातला पिवळा पिवळा मांदा आहे ना, तो एका बाजूला काढून घ्यायचा, त्याचाच आपल्याला तेल काढायचे.
पिवळा पिवळा.
आता खेकडा एका बाजूला, पाकड्या एका बाजूला, शिंगड्या एका बाजूला, असं वर्गीकरण करून घ्यायचं आहे. ह्या बाजूला हा मा पिवळा मांदा आहे आणि इकडे याला काय म्हणतात रे, पेंद.
दीदीला घेऊन आली अंगणवाडी.
इकडे पेंदा काढलाय, इकडे मांदा काढलाय. आता हा आता चांगला झाला झाला. टोप तापलाय आता आपला. तर तेल थोडा टाकून घेतो.
असा गटमोठ दाखवू दे जरा. अजून काय
अजून थोडा लागेल, अजून थोडा लागेल, एवढं नाही
आणि तुला बतायला बोल काय.
बस का, दुसरं काहीतरी दुसरी वाटी कवसायला लागेल. तेल टाकून झालाय, चांगला जाळ झालाय. तेलाला उकळी आली त्याच्यामध्ये मांदा टाकून देतो सगळा, चांगला उकळवून घ्यायला लागेल. मांदा टाकून घेतो बघा, हळूहळू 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 हळूहळू. हां शाबास. आता जाळ मोकार झालाय आता. आता खालून घेतो चांगला तेलामध्ये मांदा मिक्स झाला पाहिजे. कसं मांदा आखा फ्राय होऊन निघालाय.
एक वेगळाच स्मेल यायला लागला अख्ख्या घरात. कसा वास येतोय रे?
मस्त.
कसं आहे?
मस्त खेकडी वाणी.
आता आपलं तेल रेडी झालंय. आता उतरून घेतो, खाली थंड कराय. तेल थंड झालं, आता गाळून घेतो फडक्यामधून.
एक कोपरा मारून.
थंड व्हायला ठेवला. आता इथं थंड झाला मग एका बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवता येईल. आता आपलं तेल रेडी झालं आहे. एवढी बॉटल निघलाय. आता जेव्हा गरज लागेल तेव्हा ही बॉटल काढायची. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.